आभ्या तो आता भावाला सांगणार आणि त्याचा भाव आपल्या घरी येणारच.
अरे पण आता केलंय म्हणल्यावर निस्तर की. एक काम करू, ही समजा का नाही दादाला सांगू, ते घेईल बघून सगळं. दादा काय बी झालं तरी कोणाला घाबरत नाही.
अरे त्यो नाही घाबरत, पण आपण भांडण केली म्हणून आधी आपल्याला हाणेल, ते बी बुट्टानं.
आधी आणलं तसं ना.
पोरं पारावर बसली असली आणि तो नुसता असा आलेला दिसला की सगळी पळून जात्यात.
अरे तो पोरासनी हाणतो म्हणून जात नाही तर तो बोलूनच इज्जत काढतो लागा.
बोलतात तसं मनाला लागण्यासारखं.
खरं बोलतो म्हणून लागतं.
हो बाबा, तुझा दाद्या राजा हरिश्चंद्र आहे, पण आता मार खायला लागेल त्याचं काय?
जर का आपण इथं दडून बसलो तर गावात कसा नेल तो आपल्याला?
तुझ्या तर डोसक्यात नुसतं तीच, शाळेत जायचं नाही म्हणून दडून बसत होतास आणि आता गावात जायचं नाही म्हणून दडून बसायचं म्हणतोस. आणि तसं बी तेव्हा आपल्या अंगावर धावून आला म्हणून आपण हाणलंय त्याला.
हेच हेच त्याचा भाऊ बी म्हणेल, तुम्ही त्याच्या अंगावर धावून गेला म्हणून मी बी येतो तुमच्या अंगावर धावून आणि तुम्हाला मुस्काडतो. आईला मोठं झालं पोलीसच होतो म्हणजे असल्याने चांगला इंगा दाखवी.
फटाकडे चोरणारा पोलीस ना.
किरण्या त्या सागऱ्यावर तुला हाणलं असतं का नाही बरं झालं असतं बघ. बरं आभ्या, आता करायचं काय ते सांग. कधीच्या नावात ह्या एक्याचं पटलंय बघ, बसू आपण दौडून.
मलाही पटलंय आभ्या.
अरे पण
अरे कशाला पण बिन याच नाही पटले ना माझं, मग तू बी गप्प ऐक. ऐका, अंधार पडला की जाऊ गावात, तोवर इथंच दडून बसू. आणि हो, अंधार पडला की तेवढं मला हाताला हात धरून न्या, मला अंधाराचं लय भी वाटतं बाबा.
तू माझा हा हात धरून चाल. चला मंदिरात दडून बसू. चपल्या काढा इथं.
अय्यो, हे तर का गं थांबलंस?
अरे आभ्या अजून नाही आला. म्हणलं का नाही आला म्हणून म्हणलं शाळेतली पोरं आली की त्यासनी विचारावं.
अगं येईल की पोरांवर, त्याचीच तर यायचं काय.
अरे दाद्या, नववीची बी पोरं आली आणि दहावीची बी आली, मग आठवीचीच कुठं राहिली? तरी बी लय वेळा सांगितलंय बघ, गावातल्या पोरासनी गटून येत जा, पण कोणीच कुणाचं ऐकायला तयार नाही.
बर काय म्हणली ती पोरं? अगं पोरी बाजाराला गेल्या असत्या, पोरं येत्याला मागणं. हे बघ, रेश्मा, अय रेश्मा इकडे.
आले.
अगं ये की लवकर.
काय झालं?
आभ्या का नाही आला ग रेश्मी?
अहो ती पोरं कुठेतरी गेल्यात, आमासनी बी नीट नाही सांगितलं.
रोज सोबतच येत जात असताना तरी बी कसं माहीत नाही.
अहो त्यांचं काहीतरी वेगळं चाललेलं असतं आजकाल. शाळेत बी आमच्या लय बोलत नाहीत.
का असं? आणि मग मला आज पत्र का नाही सांगितलं तू?
अहो त्या
आता त्यात काय एवढं, ते अभ्या मॉनिटर आहे ना, मग सर त्याला कवा कवा थांबून घेतात, त्याच्याबरोबर जे बाकीचे थांबले असतात.
पण बोलत का नाहीत?
बोलतात की. हा आता ही जर मध्याचं नाही पटत, बाकीचे बोलतात की. आणि मामी तुम्ही नका काळजी करू, येईल आभ्या.
असा कसा येईल? दाद्या तू कुणाला तरी घेऊन जा बरं आणि बघ कुठे.
हे शुभ्या इकडे, अरे ये लवकर, चल जरा काम आहे.
चला आपण पण जाऊ.
तू जा पुढं, मी आलेच. दाजी मी बी येऊ का संग?
नाही ना ग, यायचंच असतं तर आब्याबर आली असती, आत्ता माझ्याबर शोधायला नाही.
आम्ही येतच होतो पण ते काय झालं.
पल्ले गप. दाजीचं बरोबर आहे.
शुभ्या चल. अरे आब्या कुठेतरी गेलाय.
समजा ठीक असलं म्हणजे झालं.
अहो ठीक नसायला काय झालं, दाजी येईल की लगेच घेऊन आभ्याला.
तुला जायचं तर जा घरी.
नाही नको, मी थांबते की इथंच, मला चैन नाही पडायचं घरी.
आब्या,
येऊ दादाचा आवाज आहे.
नीट बघ, दाद्यावर सागराचा भाऊ बी असेल.
आब्या,
तेव्हा आला असेल म्हणजे सगळं मिटवूनच आला असेल, नाहीतर त्याला आता पत्र काय कळलं बी नसेल. असं तेव्हा नाही येणार. बरं चल, आता दादाला म्हणल्यावर काय भ्यायची गरज नाही.
आब्या,
दादा,
अरे आब्या काय झालं?
अरे त्या सागरनं आमासने अडवलं म्हणून आम्ही तुडवलं त्याला.
मग लपून काय बसायचंय? अरे कवा ना कवा त्याला हाणणारच होता की तुम्ही.
अरे पण दादा तेव्हा आता त्याच्या भावाला घेऊन गावात येणार आहे. मागच्या वेळी शाळेत आलता तेव्हा त्यानं कुरकुटे सरसनी पिशव्या दिलत्या.
अरे नुसते शिव्या नाही, मारा बी गेला त्यासनी.
हो,
त्याच्या गावात माच केला म्हणजे आपल्या बी गावात येऊन माच करेल असं काही नाही. आणि मग आता वाटतंय त्याने यावंच आपल्या गावात. असल्यांची चार चौकात गेली ना की चांगली अक्कल येते त्याची.
तिथं काही त्यांना बोलून गार करायचं नाही, आमासनी करतोस तसं.
तू एकदा हाताखाली घाव माझ्या, न बोलता बी कसं गार करतो बघ तुला.
आणि किती बी काय बी झालं तरी आपल्या घरी यायचं ना, आम्ही होतोच की गावात, काय गरज नाही त्याला भ्यायची. बरं झालं मुस काढला त्याला, असं बी लय मस्ती होती त्याच्या अंगात.
नाहीतर काय.
आणि किती दिवस ती दादागिरी सहन करणार होता?
हा काय?
अरे तुमच्या घरापुढे बाहेर गावची पोरं येऊन तमाशा करायला लागली काय? चल घरी. दाद्या सागऱ्याचा भावच असेल, आता काय खरं नाही आपलं.
अरे एवढा का घाबरतोय? मी सांगतो तसं करा. मध्ये तुलाच मस्ती असते, तुझा पुढं.
नाही आपल्याला नाही जमायचं दाद्या.
राहिलं मग आमच्या आब्याला घेऊन घरी जातो. चला आब्या.
असं नको की का दाद्या, तुम्हाला सांग, मी जातो पुढं.
नाही, आधी मला सांगितलं, मी जातो. ए शुभ्या चल माकडा.
बरं ऐक शुभ्या, तू मध्याला घे, एक्याला घे, तुम्ही पुढे जावा. मंडळातली सगळी पोरं आपल्या घरापाशी आणा, बाकी मी बघतो काय करायचं. जा हे ते तू चल इके माझ्यासोबत चल. घाबरत आहे असल्यांना अजिबात ऐकून घ्यायचं नाही. केलं ते बराबरच केलं, लक्षात ठेव. लय मारलं. चला आता घाबरू नका, आम्ही आहे की.
ए, तुझ्या पोराला आज इथं नाही उभा कापला तर बंटी शेलार नाव सांगणार नाही.
जाऊ दे की दादा, आयुष्याशी बोलून काय उपयोग आहे?
म्हणजे काय ते आमच्याशी बोला की, आम्ही आहे इथं.
माझ्या भावाला हात का लावला तुमच्या आब्यानं? आणि कुठं आहे त्यो?
जिथं अन्याय होणार ना तिथं आवाज उठणार नाही. आता काय ना खाली आवाज निघणार आणि तोच त्यानं काढलाय.
होय, तुमचा जीव घेईन मी सगळ्यांचा. भाव नाही तर जीव आहे त्यो माझा.
मग काय कुणाला पण अडवून हाणल का त्यो?
त्यो काय बी करील, भाव आहे माझा.
मग माझा बी भाव आहे त्यो, त्यो बी असाच हाणल.
मस्ती आली रे भाडे, खाली यायचंय ना गावात?
येणार की. गाव काय कुणाच्या बापाचा नाही.
आमच्या बापाचा आहे ना पण.
मग तुझ्या बापाच्या गावात जाऊन माच कर, इथं आमच्या गावात नाही.
ए, सगळ्या भागात बंटी शेलार ना माझच करतो, कळलं का? तो आब्या कुठे आहे त्याला माझ्या समोर उभा करा.
आणि जर नाही आणला तर?
अरे बाबा, कशाला फाटक्यात पाय घालतोय? दादांचं माहित नाही तुला, एकदा एकाला गावात जाऊन असा ठोकला होता ना, 4 दिवस ऍडमिट होता सरकारीत.
वय
हा.
मग आता हीच गोष्ट उलटी करून सांगा गावात. दादा एका गावात गेला आणि तिथल्या पोरानेच दादाला गावात आणला. 4 दिवस नाही, ऐ 8 दिवस, 8 दिवस ऍडमिट होता दादा. सरकारीत नाही, प्रायव्हेटमध्ये. तुमचा दादा लय मोठा माणूस आहे ना. आय आज मध्ये पडू नकोस, तुला शपथ आहे माझी. शाळेत असल्यापासून यांचा मात चाललाय. शाळेत बाहेरगावची पोरं यायची म्हणली ना की नेहमी यांनी यांच्या पायापाशी ठेवलीत, पण आज नाही, आज यांचा यो मात संपवणारच.
तू जिता राहशील तेव्हा संपवशील ना.
लय माज करतोय रे.
गावात या, तुम्हासनी दाखवतो. आणि तुझ्या भावाला ना तर मारूनच टाकतो. शाळेत पाठवू नकोस त्याला, नाहीतर मेला म्हणूनच समज.
तू नको आमची काळजी करू, जा आधी दवाखान्यात ऍडमिट हो. चल निघ. अरे निघ.
चल दाद्या.
दादा काय गरज होती एवढं वाढवायची?
आणि शाळेत असल्यापासून त्यांचं हे चालू. आज घरापासून आली. आज जर हे केलं नसतं तर उद्या घरात शिरली असती.
अरे पण आपली पोरं शाळेत खाली गेल्यावर काय केलं तर परत?
नाही काय करत, एवढा दम नाही त्यांच्यात.
तरी बी रिस्क नको घ्यायला, पोलिसात जाऊन NC देऊ, तेच ताकीद देतील तिसनी.
मी.
नमस्कार साहेब. नमस्कार नमस्कार नमस्कार. आज कशी काय आठवण काढली आणि इकडे बोलावलं?
इच्छा तर लय दिवसाची होती की तुला कधीतरी इकडे बोलवायचा आणि <laughs> संधी देत नव्हतास तू.
हो, मग आज कोणी दिली संधी? आणि ही लोक कोण आहेत?
यांना ओळखत नाहीस तू?
साहेब, आता अख्ख्या भागात सगळी लोक बंटी दादा हे, बंटी दादा ते असं करत फिरतात माग माग. कोणा कोणाला लक्षात ठेवायचं आणि कोण कोण लक्षात राहणार?
लक्षात नसताना बी ह्यांच्या गावात गेलास आणि धिंगाणा केलास. बंटी दादा नेते मार खाऊन आला तुम्ही.
साहेब मार आणि मी. साहेब तुम्ही ना कधी कधी अशी मस्करी करता ना की कळतच नाही कसं घ्यायचं ते.
सिरियसली घ्यायचं. आतापर्यंत घेतलं नाही, हिथनं पुढं सिरियसली घ्यायचं.
अहो मस्करी केली, सिरियसली घेतलं म्हणून तर इथं आलो ना.
उपकार नाही केलास. आला नसतास ना अख्ख्या गावातनं वरात काढली असती, ती बी सरकारी गाडीतनं.
साहेब, बाहेरच्या माणसांसमोर अपमान होतोय
हा,
ना. अहो म्हणजे माझं काय चुकलंय ते तरी सांगा.
त्यांच्या गावात जाऊन त्याच्या भावाला अभिजितला जीवे मारण्याची धमकी दिलीस अशी ह्याची, ह्याच्या भावाची आणि ह्या पोरांची तक्रार आहे.
अहो साहेब, आजपर्यंत तुम्ही माझी अशी तक्रार बघितली आहे का? मी कशाला कोणाला धमकी देईन?
आजपर्यंत कुणी तक्रार केली नाही कारण सगळेजण भीत होते तुला, पण ह्यांच्या गावात देखत तुला तार हाणला, त्यामुळे भीतीच संपली. सगळीकडे हीच चर्चा चालू आहे. हा, ए खरं खरं सांगायचं, यांच्या गावात जाऊन धमकी दिलीस का नाही? काय
गेलो होतो त्यांच्या गावात, रागाच्या भारात बोललो असेल मी, पण का बोललो ना हे लक्षात घ्या. अहो मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, तुम्हाला सांगतो.
मुद्द्याचं बोल.
हा सागर माझा बारका भाऊ, यानं मला सांगितलं यो आबे आहे ना तो आमच्या गावातल्या केवड्याला अडवतो आणि तिची वाटत छेड काढतो. आता मला सांगा, आपल्या गावातल्या एखाद्या पोरीला कोणी असं अडवलं, तिची छेड काढली तर होईल का सण? हा होईल का सण? म्हणून याचा जाब विचारायला मी यांच्या गावात गेलो, यांनीच माझ्या हात उचलला. मग बोललो रागाच्या भारात.
सागर, या अभिजितनं केवडाची छेड काढली.
अहो मी सांगतो ना काढली म्हणून.
ए एक मिनिट, त्याला विचारलंय ना, तू सांग सागर, अभिजितनं केवडाची छेड काढली का?
अहो सर, मी नाही काढली छेड. अहो आम्ही दोघं एका वर्गात आहे.
साहेब, आणि आम्ही यांची तक्रार द्यायला आलो, तुम्ही यांचीच बाजू कशी काय घेत?
तुम्ही जरा शांत राहता का? सागर, अभिजितनं केवडाची छेड काढली का?
हो काढली, आणि लय वेळा काढली.
काय पुरावा आहे?
पुरावा? पुरावा ती स्वतः पोरगी मला कालच बोलली ती. घेऊन येऊ का तिला?
जा घेऊन या.
लगेच आलो.
साहेब, आम्ही अशी कुठल्या पोरीची छेड नाही काढायचा.
एवढा विश्वास आहे ना बाबावर, जरा कळ काढ की, होऊन दे की सगळं समोरासमोर. हा,
अहो पण बंटी दादा, तो अभिजित चांगला पोरगा आहे हो. त्याची आई भाऊ समधी आपल्या घरी आली होती, साधी माणसं येत होती. आणि ते पोरगं तर लय गुणाचं आहे बघा.
गुणाचा आहे तर मग काही जावई करून घेतीस का? वहिनी नका असं बोलायला लावू, चांगलं नाही वाटत ते. ऐकत जावा कधीतरी.
अहो पण पोलिसांनी खोटं सांगायचं आणि उद्या काय झालं बिलं म्हणजे?
वहिनी अहो त्याचीच तर काळजी वाटते ना. खरं बोलताय तुम्ही. उद्या तुमच्या संग असं काय झालं म्हणजे कसे, एकतर दादा बाहेर असतात, ही पोरगी शाळेत जाते, तुम्ही एकट्या घरी असता, म्हणजे उद्या असं भलतं सलतं काय झालं म्हणजे निस्तरायचं कोणी? आणि दादांना कळलं तर कसं वाटेल? हा, त्यापेक्षा एकदा खोटं बोलायचं, विषयच मिटल. वहिनी,
काय सांगायचं?
अगं तू असं बोललीस तर अभिजितचं काय होईल?
आणि नाही सांगितलं तर आपलं काय होईल?
वहिनी तुम्ही नाही, जे काय सांगायचं आहे ना ते केवडाला सांगायचं. तिनं फक्त एवढंच सांगायचं, आभ्या माझी छेड काढतो, शाळेत जाताना मला अडवतो आणि मला काहीही बोलतो, याची तक्रार केवडानं माझ्याकडे केली, म्हणून मी त्याच्या घरी काल गेलो होतो. एवढंच सांगायचं.
नाही, मी नाही बोलणार असं.
आपण तू असं नाही सांगितलंस तर आपलं काय होईल? केवढा तू इथल्या माणसासनी ओळखत नाहीस म्हणून ते सांगतात तसं कर.
अगं नाही जमणार मला.
वहिनी समजवा तिला. <laughs> मी बाहेर वाट बघता, लवकर या.
केवढा तुला माझी शपथ आहे, तुला जर माझ्यापेक्षा जास्त काही महत्वाचं नसेल ना तर मी सांगते तसं कर.
अगं आई, पण अभिजितचं काय होईल?
आणि तुला काय झालं तर?
होऊ दे, मला काय जरी झाले तर होऊ दे.
आणि मलाच काय झालं तर? मला बी होते ना काय व्हायचं ते.
नाही.
वहिनी या, या लवकर या, लवकर या वहिनी या. साहेब, अहो का ही केवढा आणि ही केवढाची आई, विचारा त्यांना. अहो उगाच कसं आहे, माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याची बदनामी होते हो.
लोकांना ठरवू दे की तुम्ही कोण आहे ती, का तुम्ही स्वतःच म्हणता समाजसेवक? आम्हाला बी कळू द्या तुम्ही काय काय समाजसेवा केलेत ती.
आज लय सिरियस झाला राव तुम्ही.
हा,
जाऊ द्या, तुम्ही विचारा यांना, विचारा.
हे बघा ताई, या पोराने केवडाची छेड काढली अशी तक्रार तिनं केली का तुमच्याजवळ? किंवा रस्त्यात अडवून काय बोलला असं बोलली का ती?
बघितलं साहेब, तुम्हाला बोललो होतो का नाही? यांना पहिलं आत टाका.
साहेब, याने धमकी देऊन आणला असणार यांना.
धमकी? अहो साहेब, घरचे संबंध आहेत आमचे. वहिनी आहेत का नाही आपले घरचे संबंध? आणि साहेब, तुम्हाला जर का खोटं वाटत असेल ना तर वहिनीला विचारा. वहिनी, धमकी दिली का मी तुम्हाला? दिली का हो धमकी? बघितलं? आता ना या दोघांनी आत टाका पहिलं साहेब.
तुम्ही सगळे शांत बसा. मला फक्त एकदा केवडाला विचारू दे, मग मी ठरवेल. केवडा बाळा, काय झालं सांग. याने तुझी छेड काढली का? तुला रस्त्यात अडवून काय बोलला का? घाबरू नको, खरं खरं सांग.